नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, दिव्यांग बांधवांसाठी ही योजना सुरू झालेली आहे, तर तुमच्यासाठी सुद्धा, सर्व निराधार बांधवांसाठी सुद्धा सरकार काही ना काही योजना नवनवीन आणतच असते. तर अशातच आता दिव्यांग बांधवांसाठी ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे की त्यांच्यासाठी आता एका जिल्ह्यामधून एक योजना, सरकारी योजना सुरू झालेली आहे आणि त्या योजनेचा लाभ सर्व दिव्यांग बांधवांना मिळणार आहे. या अगोदर याचा शासन निर्णयसुद्धा निघालेला आहे आणि वेळोवेळी असेच शासन निर्णय निघून सर्व दिव्यांग बांधवांना, निराधार बांधवांसाठी नवनवीन योजना सरकार आणत असते. तर आता ही जी योजना आली आहे, ही कोणती योजना आहे, कशासाठीची आहे आणि अर्ज कसा भरायचा आहे, अर्जाचा जो नमुना आहे तो आपण आज इथं आणलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला हा अर्ज दाखल कुठं करायचा आहे, माहिती कुठे घ्यायची आहे, हे सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर बघा मित्रांनो, जिल्हा परिषद परभणी दिव्यांग कल्याण निधी अंतर्गत योजना सन 2025-26. बघा, दिव्यांग व्यक्तींसाठी ही जिल्हा परिषद जी आहे परभणीची, त्या जिल्हा परिषदच्या दिव्यांग कल्याण निधी अंतर्गत एक नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता ही परभणी जिल्ह्याची बातमी आहे, परंतु लवकरच संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये आता अशी ही योजना निघणार आहे. आता तुमच्या जिल्ह्यामध्ये निघाली काय हे तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा आणि थोडी वाट बघायची आहे किंवा मग विचारपूस तुम्ही करू शकता तहसील कार्यालयावर, जिल्हा परिषदमध्ये, कारण की ह्या योजना निघत असतात, सरकार काढत असते, परंतु आपल्याला ती माहीत नसते. तर बघा, दिव्यांग व्यक्तींना व्यवसायासाठी स्कूटर विथ अडॉप्शन देणे या योजनेचा विहित नमुना अर्ज. बघा, हा अर्ज आहे आणि केवळ ग्रामीण भागातील रहिवासी यांच्यासाठी आहे. बघा, ही गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवा, जे ग्रामीण भागातील दिव्यांग आहेत त्यांच्यासाठीच आहे. केवळ अस्थिव्यंग प्रवर्गातील कमरेखालून अपू असलेल्या भागाचे चालण्यास असमर्थ असल्याचे दिव्यांगाचे 60% व त्याचे वर प्रमाणे असल्याचे केवळ UDID धारक दिव्यांगांना लागू राहणार आहे. बघा, जे 60% दिव्यांग आहेत त्या किंवा त्याच्या वर दिव्यांग आहेत त्यांना हा अर्ज भरता येणार आहे, या योजनेचा लाभ घेता येणार आहे. स्कूटर विथ ॲडॉप्शन या योजनेसाठी त्यांना आता हा असा प्रकारचा अर्ज नमुना आहे. प्रति बघा, माननीय जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद परभणी. तुम्ही इथं बघू शकता, पासपोर्ट साईज फोटो इथं दिसत असेल तुम्हाला, तर इथं तुम्हाला फोटो लावायचा. हा अर्जाचा नमुना आहे आणि अर्ज कसा भरायचा हे आपण बघूया. इथं पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला द्यायचा, लावायचा आहे. आणि खाली बघा, मार्फत गट विकास अधिकारी, पंचायत समिती, तुमची जे काही पंचायत समिती येत असेल त्या पंचायत समितीचं इथं नाव तुम्हाला द्यायचं आहे. म्हणजेच की तालुक्याचं नाव जे असते ते तुम्हाला टाकायचे आहे, पंचायत समिती जे आहे त्याचं नाव. इथं खाली बघा, दिव्यांग अर्जदाराचे संपूर्ण नाव, इथं तुम्हाला तुमचं नाव टाकावं लागेल. त्याचबरोबर लाभार्थ्याचा पत्ता मोबाईल क्रमांकासहित तुमचा इथं पत्ता टाकावा लागेल मोबाईल क्रमांकासहित. त्याखाली बघा, दिव्यांगत्वाचा प्रकार, तुमचं दिव्यांगत्व कशा प्रकारचं आहे तर प्रकार इथं लिहावा लागला नाही. दिव्यांगत्वाची टक्केवारी 60%च्या वर इथं टक्केवारी पाहिजे. त्याचबरोबर जन्मतारीख इथं तुम्ही लिहू शकता, तुमची जन्मतारीख, वय इथं तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर अर्जदाराच्या बँकेचे नाव व शाखेचे नावसुद्धा इथं तुम्हाला लिहावं लागणार आहे. बँक IFSC कोडसुद्धा इथं लिहावा लागणार आहे. अर्जदाराचा आधार कार्ड क्रमांक इथं तुम्ही खाली लिहून घ्या. त्यानंतर बघा, अर्जदाराचा आधार कार्ड क्रमांक इथं तुम्हाला लिहायचा आहे. त्याचबरोबर अर्जदाराची स्वाक्षरी इथं तुम्हाला तुमची सही करायची आहे. अर्जदाराचे नाव इथं तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. त्याचबरोबर दिनांक बघा, इथं दिनांक टाकायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा अर्ज भरावा लागणार आहे आणि तो आपल्या पंचायत समितीमध्ये नेऊन द्यायचा आहे. तर अशा प्रकारचा अर्जाचा हा नमुना आहे परभणी जिल्ह्यातला. आता नियम आणि अटी बघा. विहित नमुन्यात अर्ज संबंधित पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांचे मार्फत अर्ज जिल्हा समाज कल्याण अधिकारी कार्यालय जिल्हा परिषद परभणी यांना सादर करणे अनिवार्य राहील. प्रत्यक्ष अर्ज स्वीकारले जाणार नाही. पासपोर्ट साईज फोटो अर्जाला चिटकवणे अनिवार्य राहील. सदर ही योजना केवळ अस्थिव्यंग प्रवर्गातील कमरेखालून अपू असलेल्या भागाचे घालण्यास चालण्यास असमर्थ असल्याचे दिव्यांगाचे 60% व त्याच्यावर केवळ UDID धारकांनाच हा लागू राहणार आहे. वयोमर्यादा 18 ते 50 वर्षे आहे. पुरावा म्हणून जन्म प्रमाणपत्र, TC, आधार तत्सम 60% व त्याचे वर UDID दिव्यांग प्रमाणपत्र, अर्जदाराचे रुपये 1 लाखाच्या मर्यादेत तहसीलदार यांचे प्रमाणपत्र, त्याचबरोबर आधार कार्ड, राशन कार्ड, छायांकित प्रत, बँक पासबुक, परभणी जिल्ह्यातील ग्रामीण भागातील रहिवासी असल्याबाबतचे तहसीलदार, ग्रामपंचायत अधिकारी यांचे प्रमाणपत्र, व्यावसायिक स्कूटर स्वतःचा वापर करणार असल्याबाबतचे ग्रामपंचायत अधिकारी, त्याचबरोबर गट विकास अधिकारी यांनी प्रमाणित केलेले शपथपत्र. तर अशा प्रकारचे ह्या नियम आणि अटी आहेत. स्वावलंबन पोर्टलद्वारे निर्गमित झालेले वैद्यकीय मंडळाची UDID असलेले प्रमाणपत्र सोबत जोडावे लागणार आहे. 60 पेक्षा कमी असलेले अर्ज ग्राह्य धरल्या जाणार नाहीत. बघा, तुमची जर टक्केवारी 60% असेल अपंगत्वाची तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. जन्माचा दाखला म्हणून तुम्हाला बघा प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, TC, आधार सनद तत्सम सोबत जोडणे अनिवार्य राहील. वयाची मर्यादा ही कमीत कमी वय वर्ष 18 ते जास्तीत जास्त 50 वर्षपर्यंत असणाऱ्या लाभार्थ्यांनीच हा अर्ज करावा. त्यापेक्षा कमी जास्त वयाचे अर्ज हे गृहीत धरण्यात येणार नाही. फक्त 18 ते 50 वय वर्ष असेल तरच तुम्हाला हा लाभ मिळणार आहे.
त्याचबरोबर बघा, ग्रामीण भागातील रहिवासी असल्याबाबतचे ग्रामपंचायत तहसीलदार यांचे जे प्रमाणपत्र आहे ते अर्जासोबत जोडणे अनिवार्य राहील. राशन कार्डची छायांकित प्रत सोबत जोडणे अनिवार्य राहील. अर्जदाराने सन 2024-25 या वर्षातील वार्षिक उत्पन्न किमान 1 लक्षपर्यंतचे असावे. तहसील कार्यालयाने प्रमाणित केलेले प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे अनिवार्य राहील. अर्जदाराच्या आधार कार्डची छायांकित प्रत अर्जासोबत जोडणे अनिवार्य राहील. तर इथं बघा खाली वरीलप्रमाणे कागदपत्रांसह अर्जदाराने संपूर्ण अर्ज भरून संबंधित गट विकास अधिकारी यांचे मार्फतीने सादर करावेत. वरील 1 ते 15 अटी शर्ती मी वाचल्या असून त्या मला मान्य आहेत. करिता सदर योजनेकरिता मी खालील स्वाक्षरीनिशी अर्ज करीत आहे. आणि इथं तुम्हाला तुमचं जे नाव आहे ते लिहायचं आहे आणि तुमची सही करायची आहे आणि खाली त्या अर्जासोबत तुम्हाला बाकीचे जे कागदपत्र त्यांनी सांगितलेले आहेत सर्व कागदपत्र तिथं जोडायचे आहेत. कुठं द्यायचा अर्ज तुम्हाला? गट विकास अधिकारी यांच्या मार्फत, म्हणजेच की पंचायत समितीमध्ये जायचं आहे तुम्हाला तहसीलमध्ये, आणि तिथं जाऊन जे हा अर्जाचा नमुना आहे हा भरून तुमचा फोटो वगैरे लावून त्याचबरोबर त्याला प्रमाणपत्र लावून सर्व काही ओके करून मग तुम्हाला गट विकास अधिकारी यांना द्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा जो अर्ज आहे हा तुम्हाला भरायचा आहे आणि या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आणि तुम्हाला या योजनेमध्ये अटी शर्ती तुम्ही वाचून दाखवल्या आहेत. तुम्हाला यामध्ये जर तुम्ही बसत असाल तरच याचा लाभ मिळणार आहे, अन्यथा लाभ मिळणार नाही. लवकरच या योजनेची सुरुवात संपूर्ण महाराष्ट्रभर होऊ शकते, कारण की संपूर्ण जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची योजना निघत असतात. परभणीमध्ये निघालेली आहे, लवकरच बाकी जिल्ह्यांमध्ये सुद्धा ही निघणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.